नमस्कार रसिक हो, मी शाहीर Pundlik Tadkar, अँकर Pundlik Tadkar, रोहा रायगड. तर मंडळी, मी तुम्हाला एक आगळे वेगळे आज एका कलाकाराची भेट घडवून आणणार आहे ह्या युट्यूबच्या माध्यमातून. असे अनेक कलाकार आहेत खेडोपाडी, परंतु त्यांना कधी व्यासपीठ भेटलं नाही किंवा त्या फ्रंटला कोणी त्यांना पडद्यावर आणल्या नाहीत. परंतु एक आमच्या खारापटी रोहा साईडच्या गावातील, खारापटीच्या गावातील आमच्या ताई आहेत, त्यांचं नाव सुद्धा मी सांगणार आहे त्यांच्या तोंडूनच. तर त्या इतक्या उत्कृष्ट धवलारीण ज्यांना आपण म्हणतो, म्हणजे साखरपुडा, मांडव स्थापना, हळद, लग्न, नवरा सिंगारताना गाणी, वरात निघताना गाणी, त्याच्यानंतर लग्न झालं की गोंधळाचं ते मांडणी वगैरे करणं, देवकाजाला बोलवणं, देवकाजाला पाठवणं, जसं की म्हणजे ग्रामदेवतेला बोलवणं, विठुरायाला बोलवणं, एकिरीला बोलवणं, खंडोबाला बोलवणं, गणपतीला आवाहन करणं, हे ब्राह्मणासारखं पुरोहिताचं काम करतात. त्यांना म्हणतात धवलनारणी, म्हणजे धवला गाणारी, ओव्या गाणारी. अशा अनेक कलाकार आहेत. पण मात्र आमची एक ताई आहे, फार अप्रतिम गातो, स्वतःच्या रचना असतात. तर मी त्या तुम्हाला माझ्या ताईकडे घेऊन जातोय, चला. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला ओळखता?
हो, ओळखतो.
मग नाव सांगा तुमचं, आम्हाला मला बघतायत.
माझं नाव पारू बलिराम पोकले.
गाव?
गाव खारापटी, पोस्ट मेळा, तालुका रोहा.
अच्छा, खूप छान ते नाव सांगितलं. बघा आवाज, ह्या सुंदर गाणी गातात. मला तुम्हाला एक प्रश्न करतोय, तुम्ही सुंदर गाणी गाता, धवलारीन म्हणून तुम्ही गाणी गाता, तर ही गाणी तुम्ही गात असताना म्हणजे कशी लिहून ठेवलीत का?
नाही नाही, लिहून काही नाही, माझ्या मनाने सगळा बोलतो मी.
का बात आहे. आणि आता बघा, बरीच मंडळी गाणे गाणारे आहेत, एक्सपर्ट आहेत, सर्व वाचून बोलतात, गाऊन बोलतात, आम्ही सुद्धा बोलतात आणि तुमची सर्व पाठांतर आहे.
हो,
कुठल्या विधीला कुठला गाणा बोलायचं आहे तुम्हाला चांगलं मंडळी, ही गणपतीनी आणि सरस्वतीने दिलेली देणगी आहे.
हो, सर्व माहिती आहे मला.
शिक्षण किती झालंय?
शिक्षण काय नाही.
बघा, बहिणाबाई चौधरी यांना म्हणा हरकत नाही, बहिणाबाई चौधरी शिकल्या नव्हत्या आणि शिक्षण त्यांचा काही नाही.
काय नाही.
तर त्यांच्या तोंडून एक सुंदर असं मी गाणं आपल्याला ऐकवतोय.
गणपती माझे देवा देवा कधी येशी, माझे घरी देवा कधी येशी, माझे घरी, माझे घरी भाजीपाला देवा तुझे घरी, शेमी दुर्वा देवा तुझे घरी, शेमी दुर्वा. गणपती माझे देवा देवा कधी येशी, माझ्या घरी देवा कधी येशी, माझ्या घरी, माझ्या घरी पानवीरा देवा तुझे घरी, गुल खोबरा देवा तुझे घरी, गुल खोबरा. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. माझ्या घरी देवा हांड मरक देवा तुझे घरी, भगव झेंड देवा तुझे घरी, भगव झेंड. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. माझ्या घरी देवा फुला पाना देवा तुझ्या वाजतात, चिपली विना देवा तुझ्या वाजतात, चिपली विना. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. माझ्या घरी देवा गाया म्हशी देवा तुझ्या इथं, एकादशी देवा तुझ्या इथं एकादशी. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. माझ्या घरी देवा संसार भारी देवा तुझ्या घरी, साधू संत देवा तुझे घरी, साधू संत. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. माझ्या घरी आल्या लेकी सुना देवा तुझ्या फिरतात, पालुक्या देवा तुझ्या फिरतात, पालुक्या. विठ्ठला ज्ञानेश्वरा देवा कधी येशी माझ्या घरी, देवा कधी येशी माझ्या घरी. संसार केला देवा गाई गाई आता उरले नाही माझे काही, आता उरले नाही माझे काही. आता बसलो देवा तुझे पायी साधा मुकान, तुझे नाव देवा तुकान, तुझे नाव.